is there गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो बघा अ जिल्हा परिषद प्राथमिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारण केंद्रवाहरी तालुका पाठवता जिल्हा बीड या शाळे आयोजित केलेले जगरनोदय शिष्यवृत्ती व सैनिक स्कूल या क्ला हे क्लास आपण घेणार आहोत बघा आमच्या क्लासचे वैशिष्ट्येकॉर्डेचर तुम्हाला अनलिमिटेड यूज मध्ये बघता येणार आहेत सर्व विद्यार्थ्यांचा सराव टेस्टचा चा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे सराव प्रशासन उपलब्ध आहेत प्रत्येक घटकावर सराव टेस्ट सुद्धा उपलब्ध आहेत पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही घेत आहोत बघा तुम्ही बाहेर गेला पुढे तास लागायला सैनिक स्कूलचे तर पाच हजार ते पंचवीस हजार पर्यंत फ्री फ्री करता येणार आहे हे सगळं चला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन म्हणजे आम्ही टाकलेले टेस्ट तुम्हाला सोडवता येतील युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा शेअर करा म्हणजे तुमच्या नातेवाईकांना मित्रपरिवारांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल आणि ते टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा म्हणजे तुम्हाला मध्ये डिलीट झालेले मेसेज दे दे सुद्धा तुम्हाला मध्ये तुम्ही बघू कारण मधला डाटा चला बघा अं मी भाषा विषयी घेणार आहे जवाहर नवोदय विषय भाषा जवाहर नवोदय उतारे एकूण दोनशेहून अधिक पीड स्वरूपात उपलब्ध आहेत जवाहर नवोदय उतारे एकूण दोनशेहून अधिक ऑनलाईन सर्व टेस्ट उपलब्ध आहेत जवान मध्ये उतारे एकूण पन्नासहून अधिक ऑनलाईन लेक्चर अधिकॉर्डेड ले, ले, लेक्चर तुम्हाला पाहता येणार आहे चला गुड mm. मॉर्निंग मी वैष्णवी सरोने आजच्या क्लासमध्ये आपलं सर्वच स्वागत करीत आहे चला वर्जावर उतारेल उतारा क्रमांक सदोतीस विद्यार्थी मित्रांनो हो। आज आपण विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा सदतीस मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे आपण्यास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे अधिक उत्तरांचा अभ्यास करून व दोनशेहून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवत तेही खात्रीशीर उतारा क्रमांक असे तीच तुम्हाला एक मिनिटाचा वेळ वेळ देते चला वाचून घ्या बघा वाच उतारा वाचून झाला तर आय विल रीड मी वाच माझा वाचून झालं असेल कमेंट चॅट बॉक्स मध्ये टाका सृष्टिकांना म्हणते वाचलाय भोर म्हणते मी मी वाचलाय चला दोन वाचून दाखवते उतारा क्रमांक सुद्धा आपल्या देशात अनेक प्रकारच्या जत्रा भरतात जत्रा प्रमुखपणे सणाजवळ सणाच्या वेळी भरतात लहान मुलांना मेळा फार आवडतो मुले जत्रा पाहायला नेहमी उत्सुक असतात मनोरंजनासाठी अनेक साधने जत्रेत असतात सर्कस झोके चकऱ्या जादूगाराचे खेळ इत्यादींनी लोकांचे खूप मनोरंजन केले होते लहान मुलांना झुल्ली चकरी यात बसायला फार आवडते चाट खेळणाऱ्याच्या दुकानाशिवाय जत्रेत हस्तशिल्प कपडे भांडी इत्यादी वेगवेगळ्या सा, सामानांची दुकाने लागतात त्यात लोक आपापल्या आवडीच्या वस्तू खरेदी करतात तेथे ते सर्वजण आनंदात राहत दिसतात अं लोक बरेच दिवस जत्रेची आठवण काढत राहतात चला असला आहे चला प्रश्न बघा सुद्धा तिच्या उत्तर्यावरील पहिला प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न पहिला सणाच्या वेळ भरतात पर्याय ए बाजार पर्याय बी जादूगराचे खेळ पर्याय सी जत्रा पर्याय डी दुकाने चला याचे उत्तर टाका बघा उत्तर टाकतानी प्रश्न क्रमांक व त्याचा पर्याय टाका म्हणजे आम्हाला सुद्धा मला सुद्धा कळेल तुम्ही तिच्या प्रश्न उत्तर टाकत आहात बघा तिथे श्रीने सी उत्तर दिलंय सृष्टीकंडाशी उत्तर देते किशोर उत्तर देते खाडे सी उत्तर देते थे प्रशांत उत्तर देतोय कृष्णा उत्तर देतोय देतो चला उत्तर टाका ओम आशावरी भागवत उत्तर चला बघा प्रश्न पहिला सणाच्या वेळी भरते त्याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बघा इथं आपल्याला एक नंबर दिले जत्रा प्रमुखपणे सणाच्या वेळीच भरतात बघा ज्यांनी सी उत्तर दिले त्यांचं खूप खूप खु, खूप खु, अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी हो आपल्या प्रश्न दुसरा लहान मुलांना कशात बसायला आवडते पर्याय जुलै चक्री पर्याय बी दुकानात पर्याय जत्रात पर्याय डी यांपैकी नाही चला ओमकार सृष्टीकंड ए उत्तर देते यशस्वी उत्तर देते প্রশান্ত উত্তর দিত মন খাড়ে এই উত্তর দিতে কিশোর এই উত্তর দিতে लहान मुलांना आपले हे दिलेले लहान मुलांना झुले चक्री यात बसायला फार आवडते ज्यांनी ज्यांनी उत्तर टाकलं त्यांचं खूप खूप सर्वांच अभिनंदन कृष्णा हे उत्तर देतोय चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी चला प्रश्न तिसरा लोक बरेच दिवस आठवण काढत राहतात पर्याय ए बाजाराची पर्याय बी सणाची पर्याय सी जत्राची पर्याय डी यांपैकी नाही जरा कमेंट चॅट बॉक्स मध्ये उत्तर टाका यशस्वी सी उत्तर देते कृष्णा बी उत्तर देतोय सी उत्तर देते प्रशांत सी उत्तर देतोय किशोर सिंह उत्तर देते, मोहन खाडे सी उत्तर दिल ते कृष्णा बघा कृष्णाने उत्तर बदललं त्यांनी उत्तर टाकले परत बघा याच उत्तर शेवटच्या चोळीत आहे बघा प्रश्न तिसरा लोक बरेच दिवस आठवण काढत राहतात बघा हे दिलेले लोक बरेच दिवस जत्रेची आठवण काढत राहतात ज्यांनी ज्यांनी पर्याय क्रमांक सी टाकला त्यांचं खूप खूप अभिनंदन बघा असाच प्रतिसाद आम्हाला राहू द्या प्रश्न क्रमांक चौथा उतारात हर्ष तोष या अर्थाने आलेला शब्द कोणता पर्याय जत्रा पर्याय बी हस्तशिल्प पर्याय सी आनंद पर्याय डी वरील सर्वच बघा यशस्वी सी उत्तर देते दे, संदीप गोरेसी उत्तर देते सृष्टी गांड्यासी उत्तर देते मोहन खाडेसी उत्तर देते प्रशांत सी उत्तर देतोय उदाती दे किशोर सी उत्तर देते दे। चला बघा हर्ष तोष उतारात आलेला शब्द हा ज्यांनी ज्यांनी प्रश्न चौथा उतार्यात हर्ष तोष या अर्थाने आलेला शब्द कोणता याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ज्यांनी ज्यांनी उत्तर टाकले त्यांचं खूप खूप अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी जादूचे खेळ करणार प्रश्न पाचवा जादूचे खेळ करणारा पर्याय जत्रा जत्रा पर्या बी करमणूक पर्या सी मनोरंजन पर्याय डी जादूगर बघा कृष्णांचं ते श्री उत्तर टाकलंय खूप खूप बनवून कृष्णा बघा डी उत्तर देते संदीप गोय उत्तर देते कृष्णा डी उत्तर देतोय प्रशांत सिंह उत्तर देतोय सृष्टिकंडाळ डी उत्तर देते मोहन खाडे डी उत्तर देत होते किशोर डी उत्तर देते ज्ञानेश्वर चौरे सी डी उत्तर देते होते बघा ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रश्न पाचवा जादूचे खेळ करणारा याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मनोरंजन बघा प्रश्नाच तुम्ही उत्तर नीट वाचलं नव्हतं का बघा प्रश्न सगळ्यांचा घोळ झाला हे बघा आपले हे दिवस जादूगर हे बघा मनोरंजनासाठी अनेक साधने जत्रेत असतात सर्कस झोके चक्र्या जादूगाराचे खेळ आपले जादूचे खेळ म्हणजे जादूगाराचे खेळ दिले मग आपल्याला ते मनोरंजनच आहे बघा मनोरंजनासाठी या प्रश्नात खूप जणांचं चुकलेलं आहे फक्त संदीप गोळे सेवेंच चुकलेलं आहे चला चला धन्यवाद सदस्य सूत्र संपलेला आहे चला, चला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा म्हणजे आम्ही टाकलेले तुम्हाला मेसेजेस दिसे की आमच्या युट्युब ला, आम ला सब्स्क्राईब करा शेअर करा लाईक करा म्हणजे तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा त्यांना सुद्धा त्याचा लाभ सुवर्ण संधीचा लाभ घेता येईल इत। आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअपवर लेट झाले मेसेज सुद्धा बघता येतील चला पुढचा उतर तुमच्यासाठी प्रशांत इमोजी टाकू नको

पण ती ब्लॅक दिसते हा दिसते हा केली ना दिसते ना